उल्हासनगर महानगरपालिका आणि महिला व बाल कल्याण विभागांतर्गत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाचे औचित्य साधून महाराजांच्या गड किल्ल्यांचे प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनाचे उद्घाटन उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त सुभाष जाधव यांच्यातर्फे करण्यात आले. या प्रदर्शनात लोहगड, प्रतापगड, शिवनेरी, कोरीगड, सिंहगड, राजगड असे विविध गड किल्ले बालगोपाळांनी बनविले. उपायुक्त यांच्या हस्ते बालगोपाळांचा सत्कार करण्यात आला. हे किल्ले प्रदर्शन दिनांक 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी 2024 पर्यंत स्वर्गीय आनंद दिघेजी आजी आजोबा उद्यान, उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथे सर्वांसाठी खुले राहणार आहे.
आज उल्हासनगर महानगरपालिकातर्फे इथं जिजामाता उद्यानामध्ये गड किल्ल्यांची स्पर्धा आपण इथं ठेवली होती. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350वा जन्मशताब्दी वर्ष आपण महाराष्ट्र शासनातर्फे आपण जाहीर केलेलं आहे. या निमित्तानं आणि आता 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीसुद्धा आहे. या निमित्तानं आपण ही एक स्पर्धा आणि प्रदर्शन आयोजित केली होती. छोटे छोटे बालक याच्यामध्ये सहभागी होऊन अतिशय सुंदर असे गडकिल्ल्याचं निर्मिती केलेली आहे. आपण आता फेरफटका मारला, शिवनेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सिंहगड, लोहगड असे विविध किल्ले त्यांनी अगदी हुबेहूब अभ्यास करून त्याप्रमाणेच त्यांनी बनवलेलं आहे. आणि इतकंच नव्हे तर त्या विद्यार्थ्यांना विचारलं असता त्या विद्यार्थ्यांनी त्याचा इतिहास आणि त्या किल्ल्याचं वैशिष्ट्यसुद्धा अतिशय सुंदरपणे सांगितलेलं आहे. आजकाल मोबाईलच्या जमान्यामध्ये मुलांना हा नाद आणि याचा इतिहासाची जाणीव असणं ही खूप चांगली बाब आहे आणि काळाची गरज आहे. आपण आधुनिक काळामध्ये ह्या गोष्टी विसरत पडत चाललेला आहे. म्हणून विद्यार्थ्यामध्ये हे सुप्तगुणांना वाव मिळावा आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं पूर्ण जीवनावर त्यांच्या किल्ल्यांवरचा अभ्याससुद्धा व्हावा ही या संकल्पना होती माननीय आयुक्त अजित शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून आपण हे प्रदर्शन आणि ठेवलेलं होतं आणि अतिशय छान वाटलेलं आहे की खूप सुंदर या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. विद्यार्थ्यांचे अभिनंदन.
350 वर्ष शिवराज्याभिषेक दिनानिमित्त म्हणजे यावर्षी पूर्ण झाले. त्या अनुषंगाने आम्ही माननीय आयुक्त साहेबांना विनंती केली होती की उल्हासनगर शहरामध्ये की एक किल्ल्यांचं प्रदर्शन व्हावं, किल्ल्यांचं कॉम्पिटिशन व्हावं किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सांगितलं होतं की शिवराज्याभिषेक सोहळा पूर्ण वर्षभर साजरा करा. त्या अनुषंगाने आम्ही उल्हासनगर आयुक्तांनी पाठपुरावा करून आज आमच्या मराठे बाग 32 मध्ये जिजामाता उद्यान शेजारी हे शिवकालीन जे आपले शिवाजी महाराजांचे गड किल्ले आहेत त्यांचं आमच्या एरियातील बाळगोपाळांनी हे किल्ले बनवले, त्याचं प्रदर्शन आज इथे आम्ही आयोजित केलं आहे उल्हासनगर महानगरपालिकेमार्फत. तर तुमच्या मार्फत मी सर्वांना विनंती करतो की उल्हासनगर शहरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आमच्या केलेल्या मावळ्यांनी जे किल्ले तयार केले त्यांना एक प्रोत्साहन म्हणून त्यांच्यावर सदिच्छा वर्षाव करावा.
माझं नाव खुशी प्रवीण कदम आहे आणि उल्हासनगर 4 जिजामाता उद्यान या ठिकाणी किल्ला प्रदर्शन ठेवलेले आहेत. ह्या प्रकारे ह्या प्रदर्शनात वेगवेगळे किल्ले आहेत, जसं की लोहगड, सिंहगड, कोरीगड, शिवनेरी असे गड काय काय आहेत. माझ्या शाळेचे नाव Harekrishna NCT convent high school आहेत. आम्हाला ह्या किल्ला बनवायला 5 ते 6 दिवस लागलेत आणि आम्ही ते 5 ते 7 जण आम्ही हा पूर्ण किल्ला बनवलेला आहे. आमचाच किल्ला नाही तर सगळ्यांचे किल्ले भारी झालेले आहेत.